ॐ चक्षुश्चक्षुश्चक्षुः तेजस्थिरो भव मां पाहि पाहि। त्वरितं चक्षुरोगान् शमय शमय। मम जातरूपं तेजो दर्शय दर्शय। यथाहम् अन्धो न स्यां तथा कल्पय कल्पय। कल्याणं कुरु कुरु। यानि मम पूर्वजन्मोपार्जितानि चक्षुःप्रतिरोधकदुष्कृतानि सर्वाणि निर्मूलय निर्मूलय। ॐ नमः चक्षुस्तेजोदात्रे दिव्याय भास्कराय। ॐ नमः कल्याणकराय अमृताय। ॐ नमः सूर्याय। ॐ नमो भगवते सूर्याय अक्षितेजसे नमः। खेचराय नमः। महते नमः। रजसे नमः। तमसे नमः। असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मामृतं गमय। उष्णो भगवान् शुचिरूपः, हंसो भगवान् शुचिप्रतिरूपः। य इमां चाक्षुष्मतीं विद्यां ब्राह्मणो नित्यमधीते न तस्य अक्षिरोगो भवति, न तस्य कुले अन्धो भवति। अष्टौ ब्राह्मणान् ग्राहयित्वा विद्या सिद्धिर्भवति।
विश्वरूपं घृणिनं जातवेदसं हिरण्मयं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं सहस्ररश्मिः शतधा वर्तमानः पुरः प्रजानाम् उदयत्येष सूर्यः. ॐ नमो भगवते आदित्याय. ॐ.
अशा प्रकारे आपण चक्षुस्तोत्र एकवीस वेळा आपण गुलाबजलात बोटं बुचकळून म्हटलेलं आहे. ते एकवीस दिवसाचं गुलाबजल एकत्रित आपल्याला जर डोळ्यांना लावायला हवं असेल तर आम्ही ते कुरिअर करू शकतो, कारण चारशे एक्केचाळीस वेळा स्तोत्र म्हटलेलं त्याच्या त्या ते जे गुलाबजल आहे ते चार्ज झालेलं असेल आणि त्यामुळं तुमच्या डोळ्याचे विकार पूर्णपणे नाहीसे होतील. आज आमच्या बुधवार विशेष सर्व उपासना रात्री दहापर्यंत पूर्ण होत आहेत. आपली श्रीराम उपासना वर्षभराची त्यासही आपण जोडले जा. कर्करोगासाठी दत्तबावांनी चालू आहे आणि आपल्या सर्व उपासना अन्नपूर्णा जागर यामध्ये अन्नपूर्णा स्तोत्र म्हणत आपण कुंकुमार्जन केलेलं आहे, महालक्ष्मी अष्टक म्हणत केलेलं आहे, श्रीसुक्त म्हणत केलेलं आहे. करता करविता भगवंत सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज आपल्या विश्वकर्मा चालिसा या उपक्रमाचा अठरावा दिवस. एकवीस दिवसाची ही उपासना आहे. प्रत्येकाचं स्वतःचं घर व्हावं यासाठी ही उपासना आपण करत आहोत. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.